रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
धनपाल नावाचा एक श्रीमंत व्यक्ती होता. धनपाल नावाचा, पिढ्यानपिढ्याची श्रीमंती त्याच्या परिवारामध्ये आलेली. खूप धनवान होता तो, नाव त्याचं धनपाल होतं. पण तो लग्नच करत नव्हता. का? म्हणे मी आता लग्न जर केलं आणि माझ्या प्रपंचामध्ये जर कर्कशा पत्नी आली, माझ्या विरोधी स्वभावाची आली, मला देवधर्म आडो आवडतोय आणि तिला जर देवधर्म आवडत नसेल तर आहे त्या देवधर्माचं वाटोळं होईल, माझं जीवन नरक बनून जाईल. आणि कान देऊ नाही का, जेव्हा प्रपंचामध्ये पत्नी विरोधी स्वभावाची असते ना, तेव्हा संसार नरक झालेला असतो. म्हणून पती आणि पत्नी दोघंही एका विचाराचे असले पाहिजेत. समाजामध्ये अशी कितीतरी उदाहरणं आहेत की पतीचा स्वभाव एक, पत्नीचा स्वभाव वेगळा. कधी पत्नी सज्जन स्वभावाचा, पती विरोधी स्वभावाचा, कधी कधी पती सज्जन पत्नी विरोधी, आणि मग याच्यातूनच वाद निर्माण होतो. मग आपल्याला जावं लागतं देशमुख काकांकडे. ते वाद मिटवण्यासाठी वकील साहेबांकडे जावं लागतं आपल्याला कोर्ट कचेरीमध्ये. तर मला सांगायचं तुम्हाला एवढं आहे, पती आणि पत्नी हे जर समान विचाराचे असतील तर झोपडीमध्ये सुद्धा ते स्वर्ग उभा करतील. याच्या उलट ऐका, कोट्यावधीचा बंगला आहे, लाखो रुपयाची गाडी फिरायला आहे, कितीतरी तोळ्यात मोजावं एवढं सोनं अंगावरती आहे, पण दोघांचा स्वभाव म्हणजे जर छत्तीसाचा आकडा आहे ना, तर त्यांचं कितीही वैभव असेल तर त्या वैभवात ते नरकात जगल्यासारखे जगत असतात. रोजच्या उगवत्या सूर्याबरोबर घरात होणारा वाद हा नरकापेक्षा कमी नाहीये. म्हणून दोघं एका विचाराचे असले पाहिजे. एक उदाहरण बहुतेकांच्या परिचयाचं आहे. एक माणूस आपल्या पत्नीला तुच्छ समजत होता. तो म्हणायचा, तुला काही कळतच नाही, तुला काही कळतच नाही. ती म्हटली, माझ्या मला जे कळतं ते तुम्हाला कळत नाही. तो म्हटला, असं बोलतेस तुम्हाला? ते म्हटली, बरोबर आहे, तुमची प्रतिष्ठा टिकवायची का घालवायची माझ्या हातात आहे. तो म्हटला, माझी किंमतच घालवून दाखव. इलेक्शन पिरियड आला, खूप दिवसानं त्याला इलेक्शन लढवण्याचा योग आला, त्याला तिकीट मिळालं, कार्यकर्ते जमा केले, प्रचाराची पहिली सभा गुढीपाडव्याच्या दिवशी त्यांना घ्यायची ठरवली. घराच्या बाजूला हॉल होता, त्या हॉलमध्ये कार्यकर्ते बोलावले, त्यांना असलं भाषण चालू केलं, त्याच्या बायकोच्या कानावर आवाज गेला. ती म्हटली, याची किंमत घालवायची चांगली संधी सापडली आता. तिनं छोट्या पोराला पाठवलं, म्हणे जा, तुझे बाबा खूप लेक्चर देतात, भाषण करतायत, त्यांच्या हातातला माईक घे आणि त्यांना एवढंच म्हण, पप्पा मम्मीने तुम्हाला पुरण वाटायला बोलावलंय, बाकी काही बोलू नको. त्यालाही आश्चर्य वाटलं, म्हणे याच्या अगोदर बाबाला पुरण वाटताना कधी पाहिलं नाही, पण आज आई सांगते याचा अर्थ कधीतरी वाटलं असेल. पोरगा उड्या मारतच गेला.
आपल्या लीडरचा पोरगा आला म्हणून कार्यकर्त्याने रस्ता दिला. पोरगा सरळ स्टेजवरती गेलं, बापाला म्हणतं बाबा मला माईक पाहिजे. बापालाही कौतुक वाटलं, पहिल्यांदा पोरग माईक मागतंय म्हणजे याचा अर्थ आपला वारस पुढं चालवल ते. हातात माईक घेतला, एकदा पब्लिक पाहिलं, एकदा बापाला पाहिलं आणि म्हणतंय बाबा आईनं तुम्हाला पुरण वाटायला बोलावलंय. असली लोक हसायला लागली, म्हणे हा घरात पुरण वाटतोय, लोकांना लेक्चर देतोय, हा काय निवडून येणार आहे, घरात हा पुरण वाटतोय. सगळं त्याच्याबद्दल चुकीचा मेसेज, सगळे गदगद गदगद हसत होती. याला एवढं अपमानास्पद झालं, तडतड तडतड चालत गेला. बायकोला म्हटलं तुला काही कळतं का नाही? ती म्हटली याच्यामुळेच मी हा रामायण केलं म्हणे सगळं. हा शब्द तुमच्या तोंडात सारखा होता, तुला काही कळत नाही. अहो मला जे कळतं ते कोणाला कळत नाही. तो म्हटलं हात जोडतो तुला, आजपासून असं म्हणणार नाही, पण माझी किंमत वाढवून दाखव. पहिल्यांदा मला कितीतरी दिवसानं तिकीट मिळालंय आणि तू सुरुवातीस पहिल्याच सभेला गोंधळ घातला. ते म्हटले काळजी करू नका, जशी तुमची किंमत कमी केली तशी मला वाढवता पण येते. तो म्हटला चल. ती गेली सभेमध्ये, सगळी लोक शांत झाली. आपल्या लीडरची पत्नी आली, तिनं हातात माईक घेतला. ती म्हटली मंडळी आत्ता माझा मुलगा म्हटला की बाबा तुम्हाला पुरण वाटायला बोलावलंय, तुम्हाला हसू आलं असेल की हा घरात पुरण वाटतो की काय, तसं काही नाही. माझा पती खूप चांगला आहे, सज्जन आहे, सद्विचाराचा आहे. तुम्ही सगळेजण याला साथ द्या, पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर सांगते की याला कोणतं पुरण वाटायला बोलावलंय. माझ्या पतिदेवांना मी पाट्या वरवट्यावर पुरण वाटायला बोलावलेलंच नाही. मग आज पाडव्याचा दिवस आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे. घरामध्ये मी पुरणाची पोळी बनवण्यासाठी पुरण शिजू घातलेलं आहे आणि आम्हाला जेवढं पाहिजे ना त्याच्यापेक्षा जास्त पुरण शिल्लक आहे. शिल्लक राहिलेलं पुरण प्रसाद म्हणून वाटण्याकरता तुम्हाला त्यांना बोलावलेलं आहे, दुसरं कोणतं काही कारण नाही. सगळी लोक म्हटले बाप रे बाप, बाई एवढी हुशार, हा माणूस किती हुशार, याचं मन किती मोठं, हा जर घरातला प्रसाद सगळ्यांना वाटतोय तर नक्कीच पुढेही भरपूर काही देईल आपल्याला वाटू ना. सगळ्यांना खूप कौतुक वाटलं आणि त्याला निवडून दिलं. दृष्टांत संपला. याच्यातून सांगायचं एवढं, प्रपंचामध्ये पती पत्नी दोघांचा जर एक विचार असेल तर संसार सुखाचा, दोघांचा स्वभाव विचार विरुद्ध असेल तर जीवन नरक बनतं दादा. म्हणून हा जो गृहस्थ होता ना धनपाल, तो लग्नच करायला तयार नाही. तो म्हणायचा जर परमार्थाला विरोधी स्वभावाची पत्नी जर माझ्या प्रपंचात आली तर माझ्या संसाराचं देवधर्माचं वाटोळं होईल.
तो तसाच बिना लग्नाचा राहिला. आता एवढा विचार कुणी करतंय का आजच्या काळामध्ये? मुलं लग्न करताना तिचा स्वभाव कसा आहे, ती माझ्या स्वभावाला जुळते का, ती धार्मिक आहे का, ती संस्कार संपन्न आहे का, याचा काही विचार करत नाहीत. म्हणतायत मुलगी सुंदर आहे किंवा सुंदर असली बी नसली बी, जशी असेल तशी स्वीकारायची तयारी. लग्न झाल्यावरती माई बापाला आपल्या सांभाळेल का नाही यालाच काळजी नाही, म्हणून ती सुद्धा तिच्या मनाप्रमाणे जगते. पोरालाच काळजी नाही, हिला संस्कार कसे आहेत. पण तो धनपाल फार विचारवंत होता. तो म्हटला माझ्या प्रपंचात अनुकूल पत्नी पाहिजे, बिना लग्नाचा बरेच दिवस. पण अशी एक मुलगी होती, तिची सुद्धा अट होती, जो रोज हजार साधू संतांना, वारकऱ्यांना, देव ब्राह्मणांना जीव घालल मी त्याच्याशीच लग्न करणार. मित्रांपर्यंत ठेपा गेला, पळत आले, म्हणजे धनपाल असं एक स्थळ आहे की एक मुलगी अशी आहे, तिची अट आहे रोज हजार साधू संतांना, वारकऱ्यांना, देव ब्राह्मणांना जो जीव घालल ती त्याच्यासोबतच लग्न करणार. धनपाल म्हटला ही तर माझ्या स्वभावाची आहे, माझ्याही पेक्षा थोडीशी काकणभरी धार्मिक आहे, जास्तीची धार्मिक आहे, हिच्यासोबत मी पत्रिका सुद्धा पाहणार नाही, आहे तसं हिच्यासोबत लग्न करणार, पत्रिका जुळली आणि नाही जुळली तर हिच्यासोबत लग्न करणार. धनपालनं त्या मुलीसोबत लग्न केलं, घरी आले आणि मग तिची अटच होती, जो रोज हजार भुकेजलेल्या संतांना जीव घालल, वारकऱ्यांना जीव घालल तर मी लग्न करणार. आता लग्न तर झालं, पहिला दिवस त्यानं घरात असला सुंदर भंडारा भरवला दादा, एवढी पक्वान्न बनवली, एवढे पदार्थ बनवले, संतांना निमंत्रण दिलं, हजार लोकांना निमंत्रण दिलं, पण त्या प्रसादाचा सुगंधच एवढा सुटला की बाराशे जेवायला आले. रोज जेवण, रोज भंडारा, कामाला कोणी जात नव्हतं. घरात लक्ष्मी टिकावी असं वाटत असेल तर काहीतरी उद्योग पाहिजे घरात. उद्योग नसेल तर घरात लक्ष्मी येऊ शकत नाही. लक्ष्मी फिरली पाहिजे घरामध्ये, आणि त्याच्यासाठी सातत्यानं प्र काम करत राहिलं पाहिजे आपण. रिकाम टेकड्या माणसाच्या घरात लक्ष्मी नसते. रोज भंडारा, जवळचं धन खर्च होतंय. धनपाल कुठं कामाला जात नाही, पत्नी कामाला जात नाही, बिचारी उठली की स्वयंपाकाच्या छंदामध्ये लोकांना जीव घालायचं, रोज जीव घालण्याच्या छंदामध्ये आहे. धनपालचं जवळचं सगळं धन वारकऱ्यांना खाऊ घातलं तुळजापूर, रोज वारकऱ्यांना निमंत्रण हजार लोकांना होतं, रोज बाराशे, दोन हजार, दीड हजार, कधी चौदाशे, कधी अकराशे लोक जेवायला यायचे. आणि आपला धर्म असा आहे, व्यवस्थित करा आवाज, खनकल्यासारखा होतोय आवाज, तिकडे पाठवायचं का? बरं, तर ऐका ना, रोज लोकांना जेवू घालायचा धनपाल. तुळजापूर लोक जेवायला येत होते. आताही आम्हाला ताई तुम्ही खूप छान प्रसाद खाऊ घातला बरं, या माऊल्यांचंही कौतुक आहे. तर रोज लोक जेवत होती, रोज हजार बाराशे चौदाशे पंधराशे दोन हजार लोक जेवायला यायची. धनपाल जेवू घालायचा मोकळ्या मनानं. जेवायला बसल्यानंतर तुला निमंत्रण नाही, तू उठून जा असं कुणाला नव्हतं. येईल त्याला जेवू घालत होते. आणि मग जीव घालता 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 जवळचं सगळं धन संपलं धनपालचं. धनपालच्या लक्षात आलं आता आपल्याकडे वारकऱ्यांना खाऊ घालायला काही नाहीये. मग त्यानं लोकांकडे मदत मागितली, धान्य, डाळ, गूळ, तेल, शेंगदाणे आम्हाला द्या. लोकांनी मदत केली, कारण हा धनपाल अगोदर धन धनाढ्य होता. लोकांनी मदत केली, लोकांच्या मदतीवर बरेच दिवस संतांना जीव घातलं. पण सहा महिन्यानंतर जेव्हा लोक उसनवारी मागायला लागले ना वापस, तेव्हा धनपालला देता येईना, काहीच नव्हतं जवळ. लोकांच्या लक्षात आलं हा गरीब झालाय आता, याच्याकडे काही धन राहिलेलं नाही, याला आता मदत कुणी करायची नाही, कुणीच मदत करना. संतांना तर जीव घालायचंय. मग धनपालनं अन्नधान्याची चोरी करायला चालू केलं. कशासाठी? वारकऱ्यांना जीव घालण्यासाठी. फक्त खाण्याची सामुग्री चोरायचे, कुणाच्या पैशाला आणि दागिन्याला त्यांनी हात नाही लावला. डाळ, गूळ, शेंगदाणे, तांदूळ, गहू, जे काही जेवणाची सामुग्री आहे त्याची चोरी करायचे. लोक म्हटले अरे सोनं चोरी जात नाही, पैसे चोरी जात नाही आणि जेवणाची सामुग्री चोरी जाते. लोकांनी जेवणाच्या सामुग्रीला कडेकोट बंदोबस्त वाढवला की धान्य चोरी जाणार नाही अशा हिशोबात. धनपालच्या लक्षात आलं, लोक सावध झाली. मग धनपालनं सामान्य लोकांची चोरी केली नाही, जी लोक कधीच कीर्तनाला येत नाहीत, जे कधी अन्नदान करत नाहीत, जे सप्ताहाला देणगी देत नाही, अशांच्या घरचं चोरायचं म्हणे. आता तशा लोकांच्या घरी चोरी केली. तेही लोक सावध झाली, अरे म्हणे चोरी होते, कोण चोरी करते कळत नाही, चोरी होते. लोकांनी पहारा गस्त वाढवला. धनपालच्या लक्षात आला आता तिथेही आपल्याला चोरी करता येणार नाही. मग धनपालजीनं संतांना जीव घालण्यासाठी वाटमारी चालू केली. रस्ता अडवायचे, त्यांच्या जवळचं धन लुटायचे, वारकऱ्यांना जीव घालायचे. लक्षात घ्या, चोरी केली, लोकांना लुटलं, पण धनपालनं स्वतःचा प्रपंच नाही वाढवला, फक्त संतांना जीव घालण्याचं काम केलं. याच्या पलीकडे त्यांनी काही केलं नाही. ज्या वाटेवरनं लोक येत होती, अरे वाटमारी होते इथं, हे जेव्हा लक्षात आलं त्यावेळेला त्या वाटेवर सुद्धा कुणी जायला तयार नाही.
धनपालनं चार दिवस चक्कर मारली, कुणी नाही येत त्या वाटेवर. जवळच सामुग्री सगळी संपलेली होती. संत घरात येऊन बसले होते, त्यांचं भजन चाललं होतं वारकऱ्यांचं. भजन संपलं की त्यांना प्रसाद द्यायचा होता. सकाळी सहा वाजल्यापासून धनपाल वाटमारी करण्यासाठी रस्त्यावर बसलेले होते, वाटेवर बसलेले होते. आज बेचैन झाले, देवा बरोबर बारा वाजता संतांचं भजन संपेल, त्यांना प्रसाद खाऊ घालण्यासाठी आमच्याकडे काही नाही आज देवा, माझ्यासाठी नाही पण या वारकऱ्यांना जीव घालण्यासाठी काहीतरी व्यवस्था कर देवा, एखादा वाटसरू पाठवून दे. पण कोणीच त्या वाटेवर येईना. जसा जसा घड्याळाचा काटा पुढे पुढे चालला, ऐका, धनपालजीनं चिता पेटवली. संतांना जीव घालण्यासाठी जर मी व्यवस्था करू शकत नसेल तर असं रिकामं तोंड घेऊन मी घरी जाणार नाही, इथंच माझा प्राण सोडून दे. जंगलातली लाकडं जमा केली, चिता पेटवली. तीन चक्कर मारेपर्यंत जर एखादा वाटसरू आला तर ठीक, नाही तर धनपाल गेला. चिता पेटवली, पहिला चक्कर चालू झाला की विश्वाचा मालक हादरला. का? वारकऱ्याच्या सेवेचं खूप मोठं ऋण झालेलं होतं देवावर. भगवान परमात्माला चैन पडेना. भगवान परमात्मा म्हटले आता कोणी वाटसरू तिथून जाणारच नाही, मीच जाणार म्हणे. आता देवानं असलं रूप घेतलं तुळजापूरकर, एवढा सजला देव. दहा बोटामध्ये त्यांना वीस अंगठ्या घातल्या. कशा घातल्या असतील विचार करा. चांदीचे तोडे पायामध्ये, पायात जोडा घातला, त्याला सुद्धा सोन्याची घुंगरं लावली. हातामध्ये वेताची काठी होती, त्या काठीला सुद्धा सोन्याचे घुंगर जोडले. चष्मा देवानं डोळ्याला घातला, त्या चष्माला सुद्धा सोन्याची दांडी, फेटाला सुद्धा एक सोन्याची चैन, गळ्यामध्ये सोन्याचे दागिने. असला भगवान सोन्यानं मढला, असला मढला, ओळखायलाच येईना श्री विठ्ठल. रुक्मिणी मासाहेब म्हणतात, कुठे निघालात? रुक्माई, माझ्या एका खास भक्ताला भेटायला चाललोय. अहो तुम्ही एवढे आजपर्यंत कधी सजले नाही, आणि काय तुम्ही सोन्यानं मढलात, भक्त जरा विशेषच असला पाहिजे तुमचा. रुक्माई, असला विशेष भक्त आजपर्यंत झाला नाही ग, तो खूप मोठा आहे म्हणून थोडस थाटात जावं लागतं त्याच्याकडे. रुक्माई म्हटले, मग मला पण येऊ द्या ना. नको नको, काहीतरी गडबड करशील तिकडे येऊन, तू नको येऊ. नाही नाही, अजिबात काही गडबड करणार नाही, मला येऊ द्या. रुक्माई मा साहेब एवढ्या सजल्या, एवढ्या सजल्या. भगवान म्हणतात, रुक्मिणी मोठ्याचं घर आहे, जरा जास्तीचं सोनं घाल, तुझ्या लग्नात एवढं घातलं नसशील तू तेवढं घाल. एवढं रुक्माई सोन्यानं मडल्या की खाली वाकायला लागलं, एवढं अंगावर सोनं. किती सोनं? पुतळ्या डोरल साकळ्या पैंजन कमरेला कमरपटा, पुतळ्या डोरल साकळ्या पैंजन कमरेला कमरपटा, सगळा माट करून, सगळा थाट माट करून नेसले गा शालू पैठण, नेसले गा शालू पैठण, नेसले गा शालू पैठण. नाव ठेवू नका कुणी ग बाई, नाव ठेवू नका कुणी, नाव ठेवू नका कुणी ग बाई, नाव ठेवू नका कुणी. तया तया सगळ्या पैठण कमरपट्टा, तया सगळ्या पैठण शासनच घालून सगळा थाट माट करून, सगळा थाट माट करून नेसले गा, नेसले गा, नेसले गा शालू पैठणचा, नेसले गा शालू पैठणचा, नेसले गा शालू पैठणचा. पैठणचा.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.